नमस्कार, माझे नाव उत्कर्षा अशोक धुमाळ. मी श्री वर्धमान विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वालचंदनगर या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझा विषय दैनंदिन जीवनातील विज्ञान. विज्ञानाचे विज्ञानाचे पर्व लाभले आपल्या भारत देशास, अनेक विविध शासन लाभले आपल्या भारत देशास. विज्ञानाची दारे उघडून दिली त्यांनी सर्वांस, अनेक विविध क्षेत्रात उंच भरारी घेण्यास, उंच भरारी घेण्यास. विज्ञान विज्ञान ही मानवाला लाभलेली एक दिव्य शक्ती आहे. विज्ञान म्हणजे मानवी सामर्थ्याचा स्रोत आहे. विज्ञान ही माणसाचीच निर्मिती आहे. जसे की यंत्रमानव, मोबाईल हे सुद्धा मानवानेच तयार केले आहेत. अचानक विद्युत प्रवाह बंद पडतो, घरातील दिवे जातात, पंखा फिरत नाही, आपण सारेजण अगतिक होतो. त्यावेळी वाटू लागते माणूस हा विज्ञानाचा गुलाम झाला आहे. मानवाने विज्ञानाची उपासना केली नसती तर आजवरची प्रगती दिसलीच नसती. विज्ञानाच्या सहाय्याने मानवाने केलेली प्रगती हे मानवाच्या अखंड प्रखर साधनेचे फळ आहे. विज्ञान हा मानवाला लाभलेला परीस आहे. आज मानवी जीवनात असे एकही क्षेत्र नाही की जिथे विज्ञानाने प्रवेश केला नाही. अलीकडेच आपल्या देशाने मंगळावर अवकाशयान पाठवले आहे. यापूर्वी आपण चंद्रावरही पोचलो होतो. विज्ञानाच्या सहाय्याने मानवाने अंतराळात प्रवेश केला आणि विशाल अंतराळाचा तपास करण्याचा प्रयत्न केला. अवकाशात उपग्रह पाठवले आणि सागराच्या उदरातील खनिजांचा शोध लावला शोध लावला. विज्ञानाच्या सहाय्याने मानवाने आपले सामर्थ्य हजारो पटीने वाढवले आहे. दृष्टी, श्रुती, स्मृती या सर्व बाबतीत माणूस सर्व प्राणीमात्रात श्रेष्ठ ठरला आहे. मानवाने अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य केल्या, असाध्य रोगावर विजय मिळवला. विज्ञानाच्या प्रगतीमुळे आज नेत्रदान, रक्तदान करणे देखील सहज शक्य झाले आहे. विज्ञानाच्या सहाय्याने मानवाने सर्व ज जग जवळ आणले आहे. आज विज्ञानाने माणसाला इतके सामर्थ्य दिले आहे की परमेश्वराजवळ मागण्यासारखे काही उरलेच नाही. विज्ञानच परमेश्वर बनले आहे. मानवाने विज्ञानाच्या बळावर महाभयानक संहारक शस्त्रास्त्रे तयार केली आहेत. वैज्ञानिक घौडदौडीत माणूस नैसर्गिक संतुलन हरवून बसला आहे. पण गंभीरपणे विचार केला तर दोष न दोष हा माणसाचाच नसून माणसाच्या वृत्तीचा दोष आहे हे स्पष्ट होते. विज्ञान हा मानवाचा जिवलग सखा आहे. मानवाच्या विकसनशीलतेचे रहस्य विज्ञानाच्या सामर्थ्यात दडलेले आहे, यात शंकाच नाही. आपल्या भोवतालचा अज्ञानाचा अंधकार विज्ञानाच्या प्रकाशाने दूर झाला आहे. विजेच्या सहाय्याने माणसाने आपले मर्यादित सामर्थ्य अनेक पटीने वाढवले आहे. आपल्या गृहिणीजवळ स्वयंपाकघरात विजेवर चालणारी अनेक उपकरणे आहेत. ही उपकरणे गृहिणींची अनेक कामे त्वरित आणि तत्परतेने करतात. विजेच्या सहाय्याने चालणारा पंखा आणि कूलर उन्हाळा उन्हाळा सुसह्य करतात. विजेच्या शेगडीमुळे थंडीचा कडाकाही सुखावह होतो. भ्रमणध्वनीमुळे आज जगाच्या पाठीवर कुठेही असलेल्या कोणत्याही व्यक्तीशी कधीही कोणीही संपर्क साधू शकतो. औद्योगिक क्षेत्रातही विज्ञानाने फार मोठी प्रगती केली आहे. वैज्ञानिक प्रगतीमुळेच अत्याधुनिक छपाई यंत्रावर दैनंदिन वृत्तपत्राच्या लाखो प्रती काही तासातच छापून वितरणासाठी तयार होतात. विज्ञानाच्या प्रगतीमुळे वैद्यकीय क्षेत्रातही फार मोठी झेप घेतली आहे. निरुपयोगी झालेले अवयव शस्त्रक्रियेने बदलता येतात. अपंगांचे व्यंग घालवून त्यांना जीवनात यशस्वी वाटचाल करण्यास प्रेरणा दिली जाते. दुर्बिणीतून शस्त्रक्रिया होऊ लागल्या आहेत. विज्ञानाच्या मदतीने भूगोलावरही मात केली आहे. एकेकाळी वाळवंटी ओसाड प्रदेशात आता फुलबागा भरत आहेत. वसुंधरेची उत्पादन क्षमता वाढवून हरितक्रांती साधली आहे. माणसाने विज्ञानाच्या मदतीने मनोरंजनाच्या साधनातही भर टाकली आहे. संगणकाच्या शोधाने तर माणसाने फार मोठे प्रभावी सामर्थ्य संपादन केले आहे. अशक्य गोष्टी शक्य केल्या आहेत. मोबाईलमुळे माणसाने कल्पनाही केली नसेल इतक्या सुविधा मिळवल्या आहेत. सर्व क्षेत्रामध्ये संगणक काम करताना दिसतो आहे. सौर ऊर्जेवर चालणारी विद्युत उपकरणे तसेच अनेक प्रकारची साहित्य विज्ञानामुळेच निर्माण झाली. या सर्व गोष्टीचे श्रेय जाते ते म्हणजे भारताला लाभलेल्या महान तसेच विद्वान शास्त्रज्ञांना, जसे की भारतीय संशोधक आर्यभट्ट, अग्नि अग्निबाणाचे शोधक doctor A P J Abdul Kalam, प्रकाश तरंगाचे गतिमानचे संशोधक चंद्रशेखर व्यंकटरमण, आधुनिक आर्यभट्ट श्री विक्रम साराभाई, हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन, तसेच वयाच्या तीन ते पाच या कालावधीत झालेला गणितज्ञ मानवी संगणक शकुंतला देवी यासारखे अनेक शास्त्रज्ञ भारताला लाभले. त्या सर्वांना अभिवादन. धन्यवाद.